नमस्कार, मी प्रवीण पाटील. आपण पाहत आहात Live Trends News. आता आपल्यासोबत आहेत प्रथमेश लगाटे आणि मुग्धा वैशंपायन, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार, कसे आहात?
नमस्कार. एकदम मस्त.
अ, काय सांगाल अ, एकूण कार्यक्रमासंदर्भात आणि मराठी भाषेसंदर्भात?
अ, सुंदर आयोजन आहे महाराष्ट्र शासनाचं आणि एका अ, म्हणजे पूर्ण सगळ्या जगभरातल्या मराठी लोकांना एका छताखाली आणणं आणि अ, त्यांचं एक संमेलन करणं ही फार अ, अवघड गोष्ट आहे. अ, म्हणजे अ, सगळं आयोजन करण्याच्या दृष्टीने अवघड आहे आणि ते खूप छान पद्धतीने केलेलं दिसतंय आणि त्याच्यामध्ये अशा निमित्ताने आम्हाला आमची कला सादर करायला मिळाली, हे आमचं भाग्य आहे.
ओके. अ, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, तर त्याबद्दल काय सांगाल आणि आपल्या एकूण आत्ता काय प्रवास सुरू आहे त्याबद्दलही दोन मिनिट शब्द सांगा.
हो, हो. अ, आपल्या आईला एखादा सर्वोच्च पुरस्कार मिळाल्यावर कसा आनंद होतो, तसा आम्हाला आनंद झाला जेव्हा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. कारण अ, खूप जुनी भाषा आहे, आपण त्याच भाषेत अ, अ, बोलतोय किंवा वाढलोय. पण त्या भाषेला आता अभिजात भाषेचा दर्जा मिळतो, ही खरंच खूप मोठी आणि आनंदाची गोष्ट आहे.
मग काय सांगाल कार्यक्रमाचं जे तुम्ही?
अ, अप्रतिम आयोजन कार्यक्रमाचं केलेलं आहे आणि खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे. भारतभर नव्हे तर अख्ख्या जगभरातून सगळी मराठी लोकं एकत्र आली आहेत आणि आपण सगळेजण मराठी भाषा साजरी करतोय असं मी म्हणेन या निमित्ताने. आणि याच निमित्ताने आम्ही अभंगवाणी कार्यक्रम सादर केला. हे आमचं खरंच खूप अ, मोठं भाग्य आहे, कारण आज अ, तुकाराम महाराजांची जयंती आहे. या निमित्ताने या दिवशी आम्हाला कार्यक्रम सादर करता आला, हे खूप मोठं भाग्य आहे आणि अ, खरंच खूप छान वाटलं. खूप मनापासून धन्यवाद.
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 अ, मराठी भाषा अ, युवकांनी जास्तीत जास्त आत्मसात करावी, त्याबद्दल तुम्ही काय युवकांना संदेश द्याल? तुम्ही त्याचं नेतृत्व करतात.
अ, मराठी भाषा ही आपली फक्त भाषा नसून ती आपली एक जगण्याची पद्धत आहे. त्यामुळे आपण ती जास्तीत जास्त जोपासली पाहिजे आणि आपणच ती खूप मनापासून जपली पाहिजे.
खरं.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.